माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सना या श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. श्रावण महिन्याचा जो आता काही सोहळा चालू आहे ना आपला, की आता श्रावण आलाय, मला हे करायचंय, मला ते करायचंय आणि करण्यासारखं खूप काही असतं श्रावण म्हटलं की. पण खास काय करायचं हे समजणं गरजेचं असतं आणि तेच नेमकं खास घेऊन मी आली आहे की तुम्हाला काय करायचं. आपल्या जीवनामध्ये अनेक गोष्टी आपण करतो पण आपल्याला अजिबात त्याचं फळ मिळत नाही आणि जेव्हा फळ मिळत नाही ना, मग आपण कुठेतरी खूप हे होऊन जातो, भांबावून जातो की मला का फळ मिळत नाहीये, मीच काय पाप केले, म्हणजे काहीतरी माझं चुकतंय का? चुकत काही नसतं आपलं, पण उगाच आपल्याला ते वाटत असतं की माझं काहीतरी चुकतंय आणि मी काहीतरी करायचं राहून गेले. पण मला एक सांगा, प्रत्येक वेळी आपण असा विचार करतो ना की मी हे केलं, मी ते केलं, मी काहीतरी करायचं चुकलं. पण मुळात काय चुकलेलं असतं आपलं, की आपण योग्य ती गोष्ट केलेली नसते. कारण आपल्या रोजच्या उपासना असतात ना, त्याच पुन्हा परत आपण श्रावणामध्ये करतो पारायणाच्या स्वरूपामध्ये. तसं म्हटलं तर तुम्ही रोजच्या स्वरूपामधल्या उपासना पारायणाच्या स्वरूपातच करत असतात, त्यात काही हे नाहीये, वावगं नाहीये. करावं, उपासना ह्या डेलीच्या असाव्यातच. पण मंडळी, श्रावण महिना आलाय, खास हा चातुर्मास, याच्यामध्ये आपण नेमकं काय केलं पाहिजे हे समजणं महत्त्वाचं आहे. आणि खास तेच आज मी घेऊन आलेली आहे की माझ्या लाडक्या व्ह्युअर्सनी काय केल्यावर त्यांना त्याचं फळ मिळेल. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Mysticaal Erra या माझ्या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही छान असाल, मस्त असाल आणि माझे व्हिडिओ पाहत असाल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपल्याला काय करायचं आहे हे समजणं जास्त महत्त्वाचं असतं. कारण आपण ठरवतो की आता श्रावण आलाय ना, मी हे करणार, मी ते करणार, आणि खूपदा असं होतं ना की आपण नेमकं ते करत नाही. जे करायचं तेच नेमकं राहून जातं आणि मग आपल्याला कुठेतरी हुरहुर लागते की बापरे, मला हे करायचं होतं पण मी नाही केलं, ते नंतर कळतं. म्हणून मी श्रावणाचा पहिला दिवस, पहिला सोमवार आज खास मी तुमच्यासाठी बसली आहे. रात्रीचे किती वाजले आहेत? 12 वाजले आहेत आणि मी खास हा व्हिडिओ बनवते. दिवसभरात वेळ नाही मिळाला आणि याच्या पहिलेही मला वेळ मिळाला नव्हता. तुम्ही पाहत असाल माझे व्हिडिओ असे एकामागे एक एकामागे एक असे येत नाहीत, कारण खूप बिझी शेड्यूल आहे माझं आणि त्यामध्येही काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या असल्या की मात्र मग मी आवर्जून टाईम काढते. तर मंडळी, श्रावण महिना म्हटलं ना की काही गोष्टींना खूप महत्त्व असतं आणि त्यामध्ये सर्वात जास्त हा सात्विक महिना आहे. हा जो चातुर्मास आहे ना, हा खास करून आपल्याला खूप साऱ्या उपासना करायला दिला गेलेला आहे. जी लोकं नॉनव्हेज खातात ती लोकं मुद्दामून हा महिना पाळतात आणि उपासनेला लागतात. पण खास करून जे नाहीच खात तेही उपासना करतात. पण तुम्ही उपासना ज्या करता त्या योग्य आहेत का? प्रत्येक उपासना योग्य अयोग्य हा भाग नसतो, पण मुळामध्ये चातुर्मासात नेमकं काय केलं पाहिजे हे जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे योग्य ही प्रत्येक उपासना आहे, पण चातुर्मासामध्ये काय केल्यावर त्याचं फळ तुम्हाला लगोलग मिळेल हे समजून घ्या. हे बघा मंडळी, चातुर्मासामध्ये आहे ना शक्यतो 9 दिवसाचं, फक्त बघा महिनाभर नाही, फक्त 9 दिवसाचं पारायण करायचं नवनाथांचं. खूप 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 प्रभावी असं हे आहे. आणि ज्याला 9 दिवस पूर्ण पोथी वाचायला नाही जमणार, कारण ही पोथी याच्यातले काही अध्याय, जसं पोथीच्या पहिल्या पानावर दिलेलं आहे की हे अध्याय म्हणजे पहिल्या चॅप्टरमध्ये इतके वाचायचे, पहिल्या दिवशी इतके चॅप्टर वाचायचे, दुसऱ्या दिवशी इतके अध्याय वाचायचे, आणि ते मोठे मोठे अध्याय आहेत, तर ते प्रत्येकाला नाही जमत. तर त्यानं काय करावं, कुठेतरी कुठेतरी ना मंडळी फक्त 40वा जो अध्याय आहे ना नवनाथांचा तो वाचावा, पण नक्की वाचावा. हे 9 दिवसामध्ये तुम्हाला काहीही करून, तुम्ही कसाही वेळ काढा, तुम्ही कामावरनं आल्यावर रात्री बसा भले, पण वेळ सांभाळा, आसन घ्यायला विसरू नका. आसन घेऊन केस मोकळे सोडून तुम्हाला नवनाथांचं पारायण करायचं आहे. 40वा अध्याय. 40वा अध्याय का सांगतेय, कारण तो एकच अध्याय मी तुम्हाला सांगतेय करा, कारण ज्यांना वेळ मिळत नाही, पण ज्यांच्याकडे चांगला वेळ आहे त्यांनी प्रॉपर पोथी वाचा, पोथीचं पारायण करा. आणि नवनाथांची पोथी बायका वाचत नाहीत वगैरे हे सगळं असं काही नाहीये. माझ्या आईने आयुष्यभर नवनाथांची पोथी वाचली. माझी आई नाथपंथी होती आणि माझ्या आईला शेवटी नाथ तिच्याशी गप्पा मारायचे. ती कशी होती काय होती आता मी ते सांगत नाही बसणार, पण माझ्या आईने आयुष्यभर वाचले. आमच्या घराण्यामध्ये माझ्या माहेरी सगळे नाथपंथी आहेत आणि नाथांची पोथी आम्ही आमच्या घरामध्ये सगळे वाचतो. माझी मोठी बहीण, मी, माझ्या घरामध्ये प्रत्येक जण म्हणजे बाई आणि पुरुष दोघंही नवनाथांची पोथी वाचतात. तर मला सांगा, आमचं काहीही आत्तापर्यंत वाईट घडलेलं नाही आहे आणि नवनाथांनी कायम आशीर्वाद दिले. आता रक्षाबंधन येते, नवनाथ तर माझे भाऊ आहे, मला सक्का भाऊ नाही आहे, मी नवनाथांना राखी बांधते. कळतंय तुम्हाला की नवनाथ काय आहेत माझ्यासाठी? आणि नवनाथ तेच नवनाथांना मी सांगणार आहे की तुमच्यासाठीही ते तितक्याच प्रभावीपणे आशीर्वाद देतील, तुमच्या त्या उपासनेला फळ देतील. तर मंडळी, नवनाथांची ही पोथी आहे, ही तुम्ही अगदी 9 दिवस वाचाच वाचा. 9 दिवसामध्ये ह्या पोथीचा पूर्णपणे पारायण करून त्याची समाप्ती करून त्याचा व्यवस्थित उद्यापन करा.
सगळे नियम पोथीमध्ये दिलेले आहेत, तुम्हाला ते नियम फक्त 9 दिवस पाळायचे आहेत मंडळी. कारण खूपदा आपल्याला काही गोष्टी करता येत नाहीत, पण काही प्रभावी गोष्टी करणं तितकंच महत्त्वाचं असतं. जेव्हा तुम्ही पारायणाला बसताना तेव्हा एकच लक्षात ठेवायचं की आसन घ्यायला विसरायचं नाही, पुढ्यात पाणी ठेवायला विसरायचं नाही, एक दिव्याचा दीपक लावायला विसरायचं नाही, म्हणजे तुपाचा दीपक लावायला विसरायचं नाही, उदबत्ती लावायला विसरायचं नाही. आणि जेव्हा तुम्ही नवनाथाची पोथी वाचताना तेव्हा कुठेतरी काहीतरी मनामध्ये एक संकल्प घेऊन जेव्हा आपण ही पोथी वाचणार आहात तेव्हा तो संकल्प घ्या आणि 9 दिवसानंतर जेव्हा तुमची पोथी संपते तेव्हा तो संकल्प सोडायलाही विसरायचं नाही. रोज पोथीच्या समोर आपण वाचताना जे पाणी ठेवलेलं असतं ते पाणी आपल्याला प्यायचं असतं. जेव्हा तुम्ही पारायण करता ते पाणी प्या, तुमच्या घरातल्या आजारी व्यक्तीला ते पाणी प्यायला द्या, तुमच्या घरातल्या लहान मुलाला ते पाणी प्यायला द्या, त्याची बुद्धी कुशाग्र होऊन जाईल. पाणी जे आहे ना ते भारलं गेलेलं पाणी होतं बघा लगेच. आणि कधीही मी नेहमी सांगते, तुम्ही कुठल्याही उपासना बघा माझ्या, मी सांगतेच सांगते पाणी घेऊन बसा. जेव्हा तुम्ही काहीही उपासनेला पाणी घेऊन बसता ना तेव्हा ते पाणी तुमच्या त्या उपासनेने ते पाणी ते मंत्र ऐकतं, ते पाणी ते ऐकत असतं. पाण्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची चैतन्य असतं, ऊर्जा असते आणि ते पाणी भारलं जातं. कळलं? कारण पाणी ही एक अशी गोष्ट आहे ना की तो स्वतःमध्ये कधीच नसतो, तो एकदम न्यूट्रल. त्याच्यात काहीही कलर मिक्स करा, वेगळा कलर बनतो, इतका न्यूट्रल. त्याच्यामुळे मंडळी जेव्हा त्या पाण्याकडे बघून आपल्याला शिकायचं आहे की मीपणा काही कामाचा नाही, त्यांना मीपणा सोडून दिलेला आहे, कोणीही या माझ्यामध्ये मिसळून जा, अशी जी पाण्याची भावना आहे ना तीच भावना त्याला तितकंच स्वच्छ आणि तितकंच पवित्र बनवते. म्हणून सांगते की तुम्ही ते पाणी जे भारलं गेलेलं पाणी आहे घरात प्रत्येकाने प्यायचं. घराच्या बाहेर आपल्या घरी पाहुणे आले आहेत म्हणून त्यांना मी देईन तर असं करायचं नाही. प्रॉपर जो नैवेद्य आपल्या नवनाथांना लागतो, नाथांना लागतो ना, तोच उद्यापनाला तुम्हाला नैवेद्य ठेवायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नाथांना धूप खूप आवडतो आणि तुम्ही पाहाल तुमच्या घरामध्ये या 9 दिवसामध्ये नाथांची अशी तुम्हाला एक वेगळी अनुभूती नाथ देऊन जातील ना, त्या नाथांची तुम्हाला प्रचिती येईल, नाथांचा फेरा तुमच्या घरामध्ये होईल. माझ्या अंगावर काटा येतो हे बोलताना, माझे हे स्वानुभव आहेत जे मी तुम्हाला सांगतेय. नाथांचा फेरा तुमच्या घरामध्ये होईल आणि कुठेतरी ते नाथ त्यांचं अंग आडवं टाकून तुमची कामं करतील, तुमचा संकल्प पूर्णत्वास नेतील. तर मंडळी, ही एक अशी उपासना आहे ना श्रावणामधली खास, की 9 दिवसामध्ये ती पोथी पूर्ण वाचा, ज्याला शक्य आहे, ज्याला शक्य नाही त्यांनी ॲटलिस्ट 40वा अध्याय वाचा. 40वा अध्याय वाचून पण त्याला पूर्णपणे त्या पूर्ण पोथीचं फळ मिळणार आहे.
तर प्लीज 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 मी अगदी आवर्जून सांगेन, ज्यांनी खूप उपाय केले आहेत ना त्यांनी ही पोथी मात्र नक्की वाचा. आता मी दुसरा उपाय सांगणार आहे आणि प्रभावी उपाय सांगणार आहे नवनाथांचा. तर तुम्हाला एक उपाय मी आत्ता सांगितलेला आहे. तर दुसरा उपाय आहे, आपल्या घरामध्ये ना आजारी माणसं काही असली किंवा काही मुलं वांड असतात, आपलं ऐकत नाहीत किंवा त्यांना ना कितीही बोललं ना तरी ते आपल्याला मूर्खात काढतात किंवा कितीही समजावलं तरी मित्रांच्या मागे वेडे असतात. अशा बऱ्याच गोष्टी प्रत्येक घराघरामध्ये आहेत मंडळी. मी रोज तेच प्रश्न सोडवत असते. खूप अडचणीत आहात. एकही जण असं म्हणत नाही की मी फार मस्त आहे, मी फार सुखी आहे. जो तो अगदी वेल सेटल्ड पण माझ्याकडे येतात, तेही मला हेच सांगतात की आम्ही फार अडचणीत आहोत. नेमकी अडचण कसली असते? अडचण ही विचारांमध्ये असते. लक्षात घ्या मंडळी, तुम्ही तुमच्या त्या अडचणीला ॲक्सेप्ट केलेलं असतं ना, म्हणून तुमच्या अडचणी वाढतात. तुम्ही सर्वात प्रथम तुमच्या अडचणींना आहे ना मोकळं करा डोक्यातनं. तुमच्या डोक्यातनं ही अडचण हा शब्द काढून टाका. मी प्रॉब्लेममध्ये आहे हा शब्द काढून टाका. प्रत्येक वेळी आहे ना हे शब्द बोलून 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 तुम्ही त्यांना ना जागा करून देता तुमच्या आयुष्यामध्ये. कळलं? कारण वास्तू बोले तथास्तु, नाही तर वास्तू बोले तसाच तो. आपण कसे आहोत, आपल्याला काय पाहिजे, वास्तूकडनं कसे आशीर्वाद पाहिजे, भरभरून आशीर्वाद पाहिजे आणि तेच आशीर्वाद आपल्याला लखलाभो अशी आपली इच्छा असते. पण मात्र आपल्या डोक्यामध्ये, आपल्या विचारांमध्ये आणि आपल्या बोलण्यामध्ये किती तफावत आहे बघा. आपण एखाद्याला बोलताना कोणी विचारलं कसे आहात, एकदम मस्त, आणि डोक्यात काय असतं, मी फार अडचणीत आहे. मग कसे तुम्ही अडचणीत नाही राहणार मला सांगा बरं. आणि मग मला बरेच जणांचे फोन, मी फार अडचणीत आहे, मेसेज असतात, मी खूप अडचणीत आहे, आधी माझं तुम्ही हे सोडवा. ठीक आहे बाबा, तुम्ही अडचणीत आहे, प्रत्येक जण इथे अडचणीमध्ये आहे, प्रत्येकाचं स्वरूप वेगळं आहे, अडचणीत तर प्रत्येक जण आहे. मला एक सांगायचं, खास करून ह्या श्रावणामध्ये प्रत्येक जणानं सर्वात प्रथम एक मिरचीचं झाड विकत आणायचंय. लक्षात घ्या मी काय सांगते, मिरचीचं झाड विकत आणायचंय प्रत्येकाने, प्रत्येक घरामध्ये. छोटंसं का होईना अशी झाडं तुम्ही विकत आणा, 2-3 आणलीत तरी चालणार आहे. तुमच्या घराच्या बाहेर किंवा गॅलरीमध्ये तुम्हाला ती लावायची आहे. आणि रोज रात्री झोपताना आपल्या उशाशी एक ग्लास पाणी भरून ठेवायचंच आहे रोज रात्री झोपताना. जेव्हा तुम्ही ते पाणी तिथे ठेवाल आणि सकाळी तुम्ही उठता, सकाळी उठल्यानंतर ते पाणी डायरेक्ट त्या मिरचीच्या झाडाला घालायचं आहे. हा एक उपाय मी तुम्हाला असा सांगत आहे ना, तो फक्त तुम्ही करून पहा आणि ह्या पूर्ण श्रावणाभर तुम्ही केल्यानंतरचा रिझल्ट मला सांगा की त्या एका उपायाने तुम्हाला काय फरक पडलाय. आणि फरक हा 200% पडतोच पडतो. बघा तुमचं मिरचीचं झाड, त्याची अवस्था काय होऊन जाईल. हां, मला अजिबात आवडत नाही की झाडांना आपण हे करावं. पण मंडळी, कुठेतरी काहीतरी करण्यासाठी आहे ना काहीतरी गमवावं लागतं आणि हे तितकंच खरं आहे. मग खूपदा असं होतं की मनुष्य गमवण्यापेक्षा झाड गमवलेलं बरं. झाड पुन्हा लावता येतं, गेलेला मनुष्य परत नाही आणता येत. हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून झाडाला मी आज उपयोगात झाड घ्यायला सांगतेय तुम्हाला. आणि ज्यांना झाड नाही घ्यायचंय, झाड नसेल घ्यायचं तरीही मी ॲप्रिशिएट करेन, कारण मला स्वतःला हा उपाय देताना फार त्रास होतो की एका झाडाबद्दल मी सांगते. पण जर तुम्हाला झाड नसेल घ्यायचं ना, तर तुम्ही काय करायचं, तुमच्या घरामध्ये रोज उठल्यानंतर ते जे पाणी तुम्ही तुमच्या उशाशी ठेवणार आहात ना, ते पाणी तसंच उठल्या उठल्या तुम्हाला दक्षिणेच्या साईडला फेकून द्यायचं आहे. लक्षात घ्या मी काय सांगते, ते पाणी तुम्हाला दक्षिणेला फेकून द्यायचं आहे. कारण जेव्हा दक्षिण दिशाच का, दक्षिण ही अग्नीची दिशा आहे. मग अग्नीवर पाणी फेकतोय का आपण? नाही. तर ते पाणी आपण अशा ठिकाणी फेकतोय, या भावनेने फेकतोय की ते पाणी त्या अग्नीला आपण स्वाहा केलं आणि त्या अग्नीने तिच्या त्या तप्त त्या अग्नीमध्ये ते पाणी पूर्णपणे सुकवून टाकलं. म्हणजे आपल्या आयुष्यामधले अनेक प्रॉब्लेम्स तिने सुकवून टाकले, जे आपण तिला स्वाहा केले. अशी भावना मनामध्ये ठेवायची आहे आणि ते पाणी फेकायचं आहे. तुम्हीच पाहाल तुमच्या आयुष्यामधले बदल, तुमच्या चेहऱ्यावरचं तेज. आता मंडळी तिसरा उपाय. आता मला काही जण विचारतील, ह्या पाण्याच्या वरनच पाण्याचा ग्लास काचेचा असावा का? तर हो, पाण्याचा ग्लास काचेचा असावा. डोक्याच्या बाजूला कसं ठेवणार जर जागाच नसेल तर? तर पलंग असेल तर पलंगाच्या डोक्याच्या साईडला खाली ठेवा आणि जर बाजूला साईड टेबल असेल बेडचा तर त्याच्यावर ठेवा. बरं, झोपताना हात बीत लागून पडलं तर? असे खूप ना म्हणजे असे प्रश्न येतात ना मला खूपदा, तर मला त्यांची कीव येते असं की कसे असे प्रश्न करता यार तुम्ही, तुम्ही जागा करू शकता, तुम्हाला कुठेही ठेवा, डोक्याच्या आसपास ते पाणी राहिलं पाहिजे. मी इतकंच सांगेन. फक्त ते कसं फेकायचंय, काय फेकायचं, जेव्हा तुम्ही मिरचीच्या झाडाला टाकता, एक आहे मात्र ग्लास तो एकच ठेवायचा आहे आणि तुमचा हा उपाय झाल्यानंतर तो ग्लास तुम्हाला फेकून द्यायचा आहे कचऱ्यात. कळलं? आता पाणी जसं मी सांगितलं की इतकं न्यूट्रल असतं, पण त्या पाण्यामध्ये पण इतकं काही येतं ना, तुम्ही तुमच्या उशाशी जेव्हा ते ठेवता, सबकॉन्शियसली तुमच्या डोक्यामध्ये जे काही असेल, निगेटिव्ह असेल, काहीही असेल, शारीरिक व्याधी असतील, मनामध्ये बऱ्याच विवंचना असतील ना, तर ते पाणी तुम्हाला त्यातनं बाहेर काढेल. तुम्ही पूर्ण श्रावणभर हा फक्त एक उपाय करून पहा माझा. आता मी तिसरा उपाय देतेय मंडळी. स्वामींची सेवा मात्र तुम्हाला माहिती आहे, मीही सांगणारच आहे. आता स्वामींच्या सेवेमध्ये आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की श्रावणामध्ये आपल्याला स्वामींच्या तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे, पण अनुष्ठान करण्याची पद्धत मात्र वेगळी आहे. ती पद्धत तुम्ही जाणून घ्या. मी आत्तापर्यंत नेहमी सांगितलं आहे की स्वामींचे अनुष्ठान कसं करावं यावर माझा व्हिडिओ पण आहे, पण मी आता जे अनुष्ठान सांगणार आहे ना ते वेगळ्या पद्धतीचं अनुष्ठान आहे. ते फक्त आणि फक्त श्रावणामध्ये करावं, त्याला फार महत्त्व आहे. आपल्या घरामध्ये आपण छोटा जसं आपण अग्निहोत्र करतो, कर्पूर होम करतो, तसं आपल्याला आपल्या घरामध्ये एक छोटंसं होमाचं पात्र घ्यायचं आहे. जेव्हा ते पात्र आपण घेऊ, म्हणजे छोटंसं तुम्हाला कुठेही मिळेल, जिथे सामान मिळतं सगळं हे देवाचं, तिथे हे पात्र तुम्हाला मिळेल. आणि जेव्हा ते पात्र तुम्ही घेऊन याल, त्या पात्रामध्ये तुम्हाला शेणाची गवर असते, बरोबर? तर ती व्यवस्थित जाळून आपल्याला त्या पात्रामध्ये एकच गवर घ्यायची, ती पूर्ण व्यवस्थित तिचा निखारा हे करून ती व्यवस्थित त्या याच्यावर ठेवायची आहे. एक कोळसा, जळता कोळसा त्या आपल्या गौरीवर ठेवायचा आहे, शेणाच्या गोवरवर ठेवायचा आहे. आणि मिक्सचर करायचं आता आपल्याला हवन करायचं आहे, त्याचं मिक्सचर करायचं. आता खूप मिश्रण नाही करायचं तयार. तर सर्वात प्रथम आपल्याला मिश्रणासाठी काय लागणार आहे, तर तूप लागणार आहे, केसर लागणार आहे, त्याच्यात थोडेसे तांदूळ हळद लावलेले हवेत आपल्याला, थोडंसं कापूर हवे, कापराचा असा पावडर करून त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ह्या होमामध्ये करायची आहे ती म्हणजे तुम्हाला तुमच्यावरून, बघा तुमच्यावरून एक लवंग रोज उतरवायची, एक लवंग रोज उतरवायची आहे. एक लवंग जी तुम्ही उतरवताना ती तुम्हाला त्या मिश्रणामध्ये टाकायची आहे, अख्खी टाकायची आहे. आणि रोजचं थोडंसं मिश्रण तयार करायचं रोजचं. आणि जेव्हा तुमचं पाच वेळा तारक मंत्र म्हणून होतो तेव्हा तुम्हाला ते मिश्रण स्वाहा करायचं आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वाहा मंत्र 5 वेळा म्हणायचा आहे, 5 वेळा स्वाहा करायचा आहे, बरोबर. परत पुढचं जे तुम्ही तारक मंत्र म्हणाल 6 वेळा, म्हणजे टोटल 11 वेळा, 6 वेळा जो म्हणाल, 6 वेळानंतर परत तुम्हाला अग्नीमध्ये, त्या अग्नीमध्ये म्हणजे त्या ह्याच्यावर निखाऱ्यावर परत जे मिश्रण तुम्ही तयार केले ते पुन्हा टाकायचं आहे आणि स्वाहा म्हणायचं आहे स्वामींचा मंत्र म्हणून. 11 वेळा झालं तुमचं, 5 वेळा आधी केलं, 6 वेळा तुम्ही नंतर त्या होमामध्ये मिश्रण तुम्ही अर्पण केलं तर हे होम पण तुमचा व्यवस्थित झाला, तारक मंत्र तुमचा 11 वेळा झाला. पण ज्याला कशासाठी तुम्ही करताय त्याचा संकल्प घेऊन हा होम आणि तारक मंत्र मात्र करा. हे अनुष्ठान इतकं प्रभावी आहे ना, तुम्हाला वेगळ्या पद्धतीची प्रगती, तुमच्या मार्गातले अडथळे काढून टाकेल आणि तुमच्या वाटा मोकळ्या होतील, यशाच्या वाटा मोकळ्या होतील, अडचणींच्या वाटा मोकळ्या होतील, सगळे ब्लॉकेजेस निघून जातील. तुम्ही फक्त ही सेवा आहे ना अगदी मनापासून करून पहा. तुम्हाला त्याची प्रचिती मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा की श्रावणामध्ये ताई आम्ही हे हे केलं आणि आम्हाला याची छान प्रचिती आली म्हणून. आणि तुम्ही नक्की सांगणार, मला गॅरंटी आहे, कारण आत्तापर्यंत मी हा उपाय ज्यांना ज्यांना हे उपाय दिलेले आहेत त्यांनी मला आवर्जून सांगितलेलं आहे की त्यांना किती फरक पडला त्यांच्या आयुष्यामध्ये, आयुष्य एका वेगळ्या वळणावर गेलं त्यांचं. तर मंडळी, हे आहे श्रावणातल्या काही उपासना, प्रभावी उपासना म्हणेन मी यांना, त्या तुम्हाला करायच्या आहेत. तुमच्यापर्यंत मी घेऊन आले या उपासना. तुम्ही त्या कशा करता, तुमच्या वेळा सांभाळून करताय ते पहा. फक्त एकच नियम आहे, नवनाथांची पोथी वाचा, ती संध्याकाळी वाचा. बाकी जे स्वामींचं अनुष्ठान आहे ते सकाळी करू शकता, संध्याकाळीही करू शकता. फक्त दुपारी 1 ते 4 मध्ये मात्र तुम्हाला करायचं नाहीये. आणि तिसरा उपाय जो मी दिलेला आहे तो तर रात्रीचाच आहे. बरं, होम केल्यानंतर त्या ज्या वस्तू आहेत जे तुम्ही होमामध्ये टाकणार आहात ते सगळं जे काही नंतर तयार होईल, त्या होम पात्रामध्ये जे काही तयार होईल ना, ते तसंच्या तसंच गार झाल्यानंतर एका डब्यामध्ये ठेवायचं आणि रोज रोज मंडळी ते कपाळी थोडंसं लावायचं. आता तुम्ही म्हणाल आम्ही तर लवंग उतरवली होती आणि ती आता कशी कपाळी लावायची. अहो, ती लवंग तुम्ही उतरवली, ती जळाली, ती जळून हवा झालं जे काही तुमच्यावर होतं ते. आता ते जे आहे ना ते भारलं गेलेलं भस्म आहे जे तुम्हाला तुमच्या कपाळी लावायचंय, रोज लावायचंय. ज्यांना कपाळी नाही लावतायत त्यांनी कानामागे लावा, पण रोज लावा. काही वेळेस काही गोष्टी करणं आहे ना मंडळी इतकं गरजेचं असतं ना की ज्याची तुम्हाला हे पण नाहीये की काय होऊ शकतं या छोट्या छोट्या गोष्टींनी. आणि तुम्ही नक्की कराल अशी मला खात्री आहे. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरायचं नाहीये. चॅनलला अजून ज्यांनी सबस्क्राईब नाही केलेलं त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुन्हा लवकर मी तुम्हाला भेटणार आहे खूप सुंदर असा विषय घेऊन. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.